संघाने विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या चिखली या मूळ गावी आपण आलेले आहोत. कंधार तालुक्यात चिखली या गावात आपण आलेले आहोत. या ठिकाणचं चिखली हे गाव लातूर लोकसभे अंतर्गत येतं. चिखली गावातील नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेऊया. काय काम आहे तुमचं?
लातूर मतदारसंघाचे खासदार जे आहेत या गावातल्या पंच्याहत्तर टक्के लोकांना त्याचं नाव माहीत नाही, एक विषय.
हां,
आणि खासदार साहेब कधी आले न आले, आणि इथले खासदार आणि ति- तिथले खासदार लातूरचे आमच्या आमच्या मतदारसंघाचे खासदार नांदेडच्या मतदारसंघाला बांधील असले, म्हणजे त्याचे रोजगार ग- गडी असले असते प्रताप चिखलीकराचे. दुसरी गोष्ट, या गावचा विकास विकास त्या खासदाराला माहीत आहे की नाही की चिखली म्हणजे मतदारसंघात गाव आहे किंवा नाही, चिखली सोडून मारतळा गंगतळीपर्यंत असे विषय आहे. त्या खासदाराचा कोणत्याच पद्धतीचा एक रुपयाचा निधी नाही आला तरी वैयक्तिक संस्थेला, गोविंदराव पाटील उच्च माध्यमिक शाळा आहे त्याला संस्थेला वैयक्तिक कंपाऊंडसाठी किंवा वैयक्तिक पेवरसाठी तिथं निधी दिला, पण गावासाठी एक रुपयाचा निधी दिला नाही आतापर्यंत.
आतापर्यंत प्रताप पाटलांनी.
हो, नाही नाही खासदार शृंगारेंनी प्रताप पाटलाच्या संस्थेला निधी दिली, पण गावाविषयी काही रुपयाची निधी दिली नाही.
अच्छा. हम्म. आणि प्रताप पाटलांनी कामं केलीत की नाही?
तर प्रताप पाटलाचे काम आता सगळं तुम्हाला गाव हिरून दाख हिंडून फिरून दाखवतो की काहीच काम नाही. जे काही कामं केले ते आमच्या ग्रामपंचायतने केले. मी ग्रामपंचायतच्या विरोधातला सदस्य आहो.
अच्छा.
त्याने एका कामावर तीन तीन बिलं काढले मागील काळामध्ये.
हां.
ह्या चार वर्षात जमलं नाही. प्रवीण चिखलीकर त्याचा जिल्हा परिषदचा मुलगा आहे, त्याचा जिल्हा परिषद सदस्य आहे याच विभागाचा, त्याची निधी आणायची, ग्रामपंचायतची निधी आणि खासदार चिखलीकराची निधी, एकाच निधीवर तीन बोर्ड लावायचे, एकाच एकावर काम करायचे, दोन्हीचे पैसे आलं मग घरला न्यायचे. हे धंदा द्यायचा, हेच धंदा,
अच्छा. हे जमलं पूर्ण.
एक रुपयाचं वगैरे नाही. आता पाईपलाईन पहिल्याची मंजूर असताना, पाईपलाईन पहिल्याची मंजूर असताना नवीन आली, चांगल्या रस्त्याचा ह्या गावचा इलेवाट लावून टाकले या गुत्तेदाराने, मिरकुटे गुत्तेदार व खासदार चिखलीकर.
हां.
इथला सरपंच म्हणायचा त्याचा ग- गडी आहे, त्याचा विषयच नाही.
कोण आहे सरपंच?
साहेबराव पोटफोडे म्हणायचा आहे, पण त्याच्या हातात काही नाही.
हां.
त्याने वाड्यातून सांगा तेव्हा त्यांनी सही करावं, एवढाच विषय आहे.
हो, बरोबर आहे.
या गावात घर परत दारू आहे, या गावात नाही म्हणायचं ना नाही पान आहे. या गावात जे चिखलीकर साहेबाच्या पुण्याने सगळंच आहे, फक्त पाणी नाही पियाला, एवढं मात्र चांगलं आहे.
अच्छा. पाणी प्यायला नाही.
हा, पाणी पियाला नाही. चिखलीकर साहेबाचा आशीर्वाद काही लोक एवढा आहे की विदाऊट धंदे करण्यास सांगताच ठिकाणी नाही.
हां.
तर कोणत्याच धंद्याला असं काही म्हणायचं नाही.
हां.
ग्रामसभा घेत नाही. आम्ही अर्ज देऊन अर्ज देऊन कंटाळून गेला. आपण एकही ग्रामसभा नाही वीस वर्षामध्ये. वीस वर्षामध्ये तर अर्ज सुद्धा शिव मॅडम जसं आम्हाला लातूरमध्ये टाकलं तसं नांदेडमध्ये टाकल्याने सुद्धा बरं होतं.
हम्म.
शृंगारे हे माहितीच नाही कुणाला, इथं कोणाला विचारा.
आता या आता यावेळेस काय होईल?
यावेळेस काय होणार? जनशक्ती जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे. हा, यावेळेस काय होणार आहे? याची धनशक्ती आहे. या गावात नव्याण्णव टक्के पंच्याहत्तर टक्के किमान पंच्याहत्तर टक्के तर काँग्रेस पक्षाला मतदान होते.
पंच्याहत्तर टक्के मतदान.
पंच्याहत्तर टक्के या गाव- गावात मतदार.
भाजपचं गाव आहे, भाजप भाजपचं खासदार आहे.
भाजपचं गाव तर मागलचा रेकॉर्ड काढा ना, भाजपला किती टक्के पडले आतापर्यंत.
हां,
आतापर्यंत रेकॉर्ड काढल्यावर तर कळेल ना. भाजपचं फक्त गाव नाही, भाजपचा भाव आहे इथे एक गाव मतदार आहे की नाही, ज- मतदार विकासाच्या मागले मतदार आहे.
नाही, भाजपच्या खासदाराचं गाव आहे.
हो, खासदाराचं गाव आहे ना, ग्रामपंचायत सुद्धा त्याची आहे.
हां,
ग्रामपंचायत त्याच्या असून त्याचा काहीच विषयच नाही ना, विषय काहीच नाही ना त्याचा.
अच्छा.
ग्रामपंचायत सुद्धा त्याची असून. हा, खासदार साहेबांना, शृंगारे साहेबांना निधी दिली महादेव मंदिरासाठी. कंदा शृंगारे साहेबांना महादेव मंदिरासाठी निधी दिली. चिखलीकर साहेब म्हणते मी दिलो म्हणते. त्या निधीला पाच वर्षाखाली निधी दिली, आता काम कुठंतरी कंप्लीट झाले. ते बी गाव आले दहा बारा खासदार चिखलीकरच्या घरला सभागृहाचं एकच काम आहे तेवढंच मोठं. श्रृंगाराच्या निधीतलं आहे, दुसरं कोणते नाही.
आता गावात मराठा समाज किती आहे?
मराठा समाज ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी टक्के, ऐंशी टक्के.
अच्छा, त्यांच्या काय प्रतिक्रिया? मराठा समाज कोणाच्या पाठीमागे यावेळेस?
मराठा समाज कोणाच्या आरक्षणचा विषय आहे. मराठा समाज कोणाच्या पाठी राहील? मराठा समाज कोणा स्वतःच्या पाठीतही नाही, जनता जनतेच्याच पाठीमाग आहे.
हां
मुद्दा आमच्या लेकरायचा आहे. यायचं काय, यायच्या पिढ्यानपिढी सरनामे आहेत.
हां,
श्रृंगारे झालं, चिखलीकर झालं, अशोकराव चव्हाण झालं, यायचं सरनावणी आहे. पण जन आमचं का आमच्या लेकरायचा विषय आहे ना उद्याचा.
बरोबर बरोबर.
हा, आम्हाला आरक्षणचा वय आहे, लेकरायचा विषय आहे ना आमचा. हा, हं?
ओके. मग
जनता विरुद्ध लीडर आहेत असं एक मला वाटतं या ठिकाणी.
काय सांगा, कोण निवडून येईल? कोण निवडून तुमच्या इथं? काय काँग्रेस येईल. काका काय सांगाल?
आमच्या इथून काँग्रेसला लीड भेटते, येईल म्हणता पण येईल. कोणाची काय
आमच्या गावचे खासदार साहेब आहात, आम्ही कमळालाच मतदान करणार आहोत.
हां, कमळ सगळं सगळं
खासदार साहेबाचं ऐकून. हां हां.
काँग्रेस की भाजप? का कोण निवडून येईल तुमच्या इथं? का दुसरं कोणी? काँग्रेस,
वंचित.
वंचित बहुजन आघाडी. उमेदवार कोण आहे तुम्ही वंचितचे?
माहित नाही, पण वंचितला टाकायचं आम्ही जरांगे पाटलांना
ठरले ठरले
माहिती
हे केल्यानं पाठिंबा दिल्याबद्दल. वंचित.
वंचित उमेदवार कोण आहेत? हां,
जरांगे पाटील म्हणून
सर आपण
पाच वंचितचे आम्ही.
बोल की बे.
बीजेपी चला हो, काँग्रेसची होती, चला ते गाव काँग्रेसचं आहे साहेब. राणे साहेब
राणीची मुलाखत घ्यायला राणे म्हणते
कोणीच काही काढून देणार आलंय, कोणताही आलं आणि कोणताही घेता आम्हाला काय देणार.
यायची घ्या. अहो, आमच्या एक मतात घेता काय?
आम्ही मराठा म्हणते.
पिनकोड आमच्या तालुक्याला नाही.
आम्हाला ऐका, आमच्या कंधार लव्याला सात आठ पिनकोड आहेत. कुठे गेलं तर आमचं कोणतंच काम होत नाही. आम्हाला कोणताही पक्षी आला तर कोणी काढून देणार आलंय, फक्त आम्हाला ओनली वन आरक्षण पाहिजे.
जरांगे पाटील,
हा हा
आरक्षण आम्हाला देईल त्याला आम्ही मतदान करणार.
जरांगे पाटील, जरांगे, ओनली वन जरांगे पाटील.
ओनली वन जरांगे पाटील, ओनली वन जरांगे पाटील.
आमचा मायबाप जरांगे पाटील आहे.
हं? हं? तुझ्या येड्या मित्रा कुठं मुताळ गाणं म्हणजे थोडं येळ मला बोंबलं थिंता माहिला गेला.